नमस्ते मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत की जे आपले शेतकरी आहेत ते शेतकरी संध्याकाळच्या वेळी शेतामध्ये पाणी भरण्यासाठी जातात आणि अक्षरशः काही काही भागामध्ये लोड शेडिंग वगैरे असते किंवा दिवसभर लाईट नसते, संध्याकाळची लाईट असते, म्हणून ते शेतकरी संध्याकाळच्या आपल्या शेतामध्ये पाणी भरण्यासाठी जातात. पण तिथे गेल्यावर त्यांच्याकडे संकट असतं की संध्याकाळचा बिबट्या वगैरे येतो किंवा कुठून येऊन आपल्याला अटॅक करेल असं त्यांना वाटत असतं. तर बिबट्यापासून आपण कशी सावधगिरी बाळगली पाहिजे किंवा काय काळजी केली पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला मी सांगत आहे आज. तर एक बघा, हा जो बिबट्या जो आहे तो मोठा म्हणजे जे उंच माणूस आहे त्याच्यावर कधीच अटॅक वगैरे करत नाही, अटॅक करत नाही, कारण की तो उंच असतो म्हणून त्याच्यावर तो अटॅक करत नाही. आणि बिबट्या नेहमी एका छोट्या मुलाला किंवा एखाद्या बकरीच्या पिल्लाला किंवा कुत्र्याला, मांजराला तो पकडतो. तर तो मोठ्या माणसावर कधीही अटॅक करत नाही. म्हणजे बिबट्याचं कसं असतं की त्याच्या हाईटचे जे दुसरे प्राणी आहेत त्यांच्यावर तो अटॅक करतो. त्याच्या हाईटपेक्षा जो मोठा माणूस असेल त्याला तो घाबरतो आणि त्याच्यावर तो अटॅक करायला जात नाही. आणि बहुतेक बघा, तुम्ही असं बोलसाल की मोठ्या माणसाचा पण बिबट्याने जीव घेतलेला आहे, तर हो, हे खरंच. पण जो मोठा माणूस आहे किंवा एखादा माणूस किंवा बाई वगैरे असेल तर ती बघा बहुतेक खाली वाकलेले असतात किंवा खाली बसलेले असतात, मग तो त्याच्यावर अटॅक करतो. कारण की तो असाच असतो की हा छोटा प्राणी आहे, म्हणजे आपण खाली जर बसलो तर त्याला असं वाटेल हा छोटा प्राणी आहे म्हणून तो त्याच्यावर अटॅक करतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण जर शेतामध्ये संध्याकाळच्या वेळेस पाणी भरायला जर गेलो तर दोन जर व्यक्ती असेल तर एका आपापसात तर त्यांनी बोललं पाहिजे, कारण की त्या बोलण्यामुळे, त्या आवाजाने ते बिबट्याला समजतं की ते खूप सारे माणसे आहेत, म्हणून तो आपल्या जवळ न येता दूर पळून जातो. आणि दुसरं एक कारण म्हणजे तुमच्याकडे जर मोबाईल असेल तर संध्याकाळच्या वेळेस मोबाईलवर गाणे वगैरे चालू ठेवा आणि मग तुम्ही शेतामध्ये तुमच्या शेताला पाणी भरायला जाऊ शकता. कारण की गाण्याने पण, गाण्याच्या आवाजाने पण त्याला असं वाटतं की इथे भरपूर सारे इथे भरपूर सारे लोक गोळा आहेत, त्याच्यामुळे ते आपल्या जवळ येत नाहीत. आणि शक्यतो उभं राहा, खाली वाकू नका संध्याकाळच्या वेळेस, कारण की खाली आपण भरपूर वेळा खाली वाकलो किंवा खाली बसलो तर तो आपल्यावर अटॅक करण्याची मोठ्या प्रमाणात संभावना असते. तर अशा पद्धतीनं. आणि दुसरं एक कारण म्हणजे संध्याकाळच्या वेळेस तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर पाणी भरायला जर गेले तर तुमच्या गळ्याला, मी तुम्हाला दाखवते, तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर पाणी जर भरायला जात असाल तर हे बघा, तुमच्या हातामध्ये एखादा टॉवल किंवा एखादी आपण बोलतो कोणाची मफलर वगैरे असते तर मफलर टॉवेल वगैरे तर अशा प्रकारे अशा आपल्या एका गळ्याला अशी गुंडाळून घ्यायची, जेणेकरून तो बिबट्या आपल्या गळ्याला जर त्यांनी पकडलं तर डायरेक्ट आपल्या गळ्यातली मफलर किंवा जो टॉवेल वगैरे आहे त्याला तो पकडेल आणि मग तो आपल्याला नंतर सोडून देईल. तर अशा पद्धतीने तुम्ही संध्याकाळच्या वेळेस ही एक काळजी घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने कुठला छोटा टॉवेल वगैरे आपल्या गळ्यामध्ये गुंडाळून ठेवायचा, जेणेकरून तो बिबट्या आपल्यावर अटॅक करण्यात आला करायला आला की तो आपल्याला टॉवेलला पकडू शकेल.
आणि शक्यतो संध्या सकाळच्या वेळी जर पहाटेच्या वेळी, दिवसभर तर काही भीती नाही, पण मग पहाटेच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी कुठे शेतामध्ये किंवा असं जंगल भागात जायचं जर ठरलं तर ह्या पद्धतीने तुम्ही काळजी घ्या. थोडंसं खाली वगैरे वाक वाकू नका किंवा जास्त वेळ खाली बसू नका, कारण की आपला जीव जाण्याचा धोका असतो. आणि दुसरं एक कारण की शेतामध्ये संध्याकाळच्या वेळेस पाणी भरायला जात असताना आपल्या ज्या छोट्या मुलांना सोबत घेऊन जाऊ नका, त्यांना घरीच ठेवा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टींची जर काळजी घेतली तर अर्थातच बिबट्या जो आहे तुमच्यावर अटॅक करणार नाही. आणि माझा जो छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मला जर आवडला असेल तर माझी जी माहिती आहे ती इतर शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण माझ्या व्हिडिओचा थोडाफार फायदा होईल आणि ते पण अशा पद्धतीने काळजी घेतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नमस्ते.